हो, 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1000 रुपये का हो? 15-17 व्हेरायटीचा अशा प्रकारचा माल. तुमचं गाव कोणतं? भुसे भेंडाळी ना? काय भाव गेला दादा ही? 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 370 रुपये कॅरेट, 370 रुपये कॅरेट. 465 का?
हा.
465.
हा, 465.
चांगली गेली. धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
बोराळे, बोराळे, चांदवड.
तालुका? धन्यवाद.
जिल्हा नाशिक.
व्हेरायटी कोणती आहे?
पॅलेडी.
धन्यवाद दादा. 465 रुपये कॅरेट पॅलेटियन व्हेरायटी एकदम भारी गेली. हा, चला चांगले गेली. किती कॅरेट आणले होते?
आज 95 कॅरेट.
काय भाव गेले दादा?
हे 505 रुपये.
10,100ला 20 कॅरेट.
20 कॅरेट.
आपलं गाव कोणतं?
दुगाव.
तालुका?
नाशिक, गिरणाऱ्याजवळ.
धन्यवाद दादा. 505 रुपये कॅरेट एकदम भारी गेली हं. चांगली गेली. तुमची काय भाव गेली?
आमची भाव नाही लावला.
अच्छा,
जाईल याच भावाचे.
505 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. इंट्राडोर व्हेरायटी. हे 275 गेलं. RN variety मित्रांनो, 275 रुपये कॅरेट, 275 रुपये कॅरेट कारले. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 275 रुपये कॅरेट. 340 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 340, 340 रुपये कॅरेट. रुशियन व्हेरायटी 340 रुपये कॅरेट. 418, 18, 418 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
400.
रुशियन व्हेरायटीचं कारला आहे 418, 418 रुपये कॅरेट, 418. 470 रुपये कॅरेट एकदम भारी आहे. रुशियन ना दादा? चालेल, 470 रुपये कॅरेट, 470 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो. रुशियन व्हेरायटीचा कारला आहे. ओके, अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो. 15 किलो वजन, 250 रुपये कॅरेट, 250 रुपये कॅरेट.
1700ला 6 कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता. 283 रुपये कॅरेट, 15 किलो वजन, 283 रुपये कॅरेट. 493 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 493, 493 रुपये कॅरेट गिलके. 715 रुपये. ही कोणती व्हेरायटी दादा? हो, व्हेरायटी कोणती आहे? तुम्हाला पडल पडल, वडा इकडे आहे. 715 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 7150ला 10 कॅरेट, 715 रुपये कॅरेट. 794 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती?
शांताला.
शांत आला ना? चांगला भाव गेला. भावच चांगले आहे दादा, भाव चांगले आहेत. 794 रुपये कॅरेट,
नाही निघू राहिले थंडीमुळे.
794 रुपये कॅरेट शांताला व्हेरायटी. तुमचं गाव कोणतं?
बाभळेश्वर.
धन्यवाद. आहे ना, बघा ना बाबा, बघू काय भाव गेला. 10,500ला 10 कॅरेट का? ते तर 8च आहेत. ते कॅरेट का? 10 1050 रुपये कॅरेट. बाबा, व्हेरायटी कोणती? 1050 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची काकडी पाहू शकता. बाबा, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे?
Shine shine shine.
धन्यवाद. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400 रुपये कॅरेट चायना काकडी अशा प्रकारची जाड साईज झालेली आहे. 400 रुपये कॅरेट, 400 रुपये कॅरेट. 440 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी 440, फक्त 440. 540 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल.
नाही नाही, जास्त गेली.
हे किती आहे?
कापसे लई.
540 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकदम बारीक गेली. 540. 250 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडी लहान साईज आहे, बारीक साईज आहे. 250 रुपये कॅरेट, 250 रुपये कॅरेट.
537 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. हां, कोणती व्हेरायटी?
निर्मल, निर्मल.
चांगला भाव गेला. चला, एकदम भारी. 537 रुपये कॅरेट मित्रांनो, निर्मल व्हेरायटी, 14 किलो वजन.
आता नवीन माल चालू झाला.
तुमचं गाव कोणतं?
वाईट करणार.
धन्यवाद. 537. 740, 740 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके 740, 740 रुपये कॅरेट दोडके. 755. दादा, व्हेरायटी माहिती आहे का? 726.
हो, निर्मल.
निर्मल 726, 755 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका 14 किलो वजन मित्रांनो, 755. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे. कोणती व्हेरायटी दादा माहीत आहे का? कमांडर. 100 रुपये कॅरेट. हे काय यांचं आहे? 170 रुपये कॅरेट, 170 रुपये कॅरेट, 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
माझा नाही, त्या बाबाचं आहे. ते बाबा लेबल आहे बा.
170, 170 रुपये कॅरेट लांबडी वांगे. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बाराटोक वांगे मित्रांनो. हा जुना माल आहे का आपला? 200 रुपये कॅरेट बाराटोक वांगे, 12 किलो वजन. 260 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 260 रुपये कॅरेट बाराटोक वांगे. आज जरा कमी गेले हो एकदम परत
आज कमी गेले.
काही कमी जास्त चालूच राहतं. 260 रुपये कॅरेट बाराटोक वांगे, 260. 310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे. कोणती व्हेरायटी हो दादा? मेघना. 310 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 370 रुपये कॅरेट लाल वांगे. 100 लेबल घेऊन गेले ते, ते पुढं गेला घेऊन.
कोण घेऊन गेले?
162 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 162. पुढं घेऊन गेले लेबल ते. 162 रुपये कॅरेट गावठी वांगे. 333 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 333 रुपये कॅरेट गावठी वांगे, 15 किलो वजन, 333 रुपये कॅरेट.
140 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, व्हेरायटी माहिती आहे का? निर्मल. 140 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 18 नग. 162 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा मित्रांनो, 18 नग, 162, 162, 162 रुपये कॅरेट. काय म्हटले? थ्रिप्स. 172 रुपये कॅरेट. म्हणून कमी भाव गेला आहे ना? कोणाला गेला सांगा त्यांना. 172 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 172 रुपये कॅरेट. 225 रुपये कॅरेट अशा प्रकारची दुधी पाहू शकता मित्रांनो. 225 रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती? निर्मल का? चांगला भाव गेले. 225. हां, केला नाही सर मी. हे घ्या. 225, 225 रुपये कॅरेट. 40 रुपये किलो लिलावात चालू आहे. हे काय भाव मागतात? 100. मावशी, काय भाव? किती काय भाव मावशी? 170 रुपये कॅरेट. 500 रुपये बॅग मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. भेंडी 10 किलो वजन. 700 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. 700 रुपये कॅरेट, 10 किलो वजन भेंडी मित्रांनो. काल भाव वाढला, पाहिला व्हिडिओ तुम्ही कालचा? सेंट का? 180 रुपये कॅरेट मित्रांनो. 12 नग अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी 1000 रुपये का हो? 900 रुपये कॅरेट फायनल भाव मित्रांनो. अशा प्रकारचा कांदा पाहू शकता.
कोणती व्हेरायटी? काय भाव विकला शेवटी? काय भाव विकला? 300. धन्यवाद दादा. आर्यमान व्हेरायटी 300 फायनल का मग? धन्यवाद. 300 रुपये कॅरेट, 225 व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 20 किलो वजन. व्हेरायटी माहिती आहे का कोणती? व्हेरायटी माहिती आहे का
कोणती?
याची? व्हेरायटी कोणती आहे?
नेत्रा नेत्रा.
फायनल भाव काय विकला? किती? 450?
हो, 400 रुपये.
400 रुपये.
काय 450 दिल्या काय?
हां, धन्यवाद.
400 रुपये.
400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400 रुपये कॅरेट शाहू टोमॅटो. संपला का? एकदम भारी हा. चला, चांगला भाव गेला. 15-17 व्हेरायटीचा अशा प्रकारचा माल.
500 रुपये.
शेवटी काय भाव विकला? शेवटी काय भाव विकला?
500 रुपये, 550 रुपये सांगायचे, 500 रुपये द्यायचे.
500 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची मोठी साईज माल पाहू शकता. 15-17 व्हेरायटी. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 9 किलो वजन, 350 रुपये कॅरेट. धवल व्हेरायटी मित्रांनो, 71 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. 71 रुपये वजन, 71 रुपये वजन अशा प्रकारचा माल गेलेला आहे. दादा, गावाचं नाव सांगा ना.
पाथर्डी गाव.
पातळी फाटा.
71 रुपये.
कोणतं? निमगावचे आहेत का? 85 रुपये वजन अशा प्रकारचं. घ्या. किती वजे आणले होते आज?
आज 160.
85 का हो?
85.
घ्या. आता काय जे आहे ते आहेच, आवकच वाढली ना. नमस्कार, काय भाव गेली?
चष्मा बिस्मा आता चांगला काढून घ्या.
काय भाव गेली?
85.
धन्यवाद. तुमचं गाव कोणतं? भुसे भेंडाळी ना? काय भाव गेला दादा ही?
111 रुपये.
111. एकदम भारी धवल. धन्यवाद दादा. आता काय करावं, 111 रुपये वजा. आज किती वजे आणले होते?
81 रुपये.
81 वजे ना? का हो, गावाचं नाव नाही टाकलं का? धन्यवाद दादा. 111 रुपये वजन. ओके.